वाढ झालीच पाहिजे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, चंद्रशेखर कांबळे आगे बढो, प्रशांत मोरे आगे बढो, धर्मराज ब्राह्मणे आगे बढो, सचिन काळे आगे बढो. या ठिकाणी शिरीष दादा चिखलकर आगे बढ़ो. या ठिकाणी आजचा मोर्चा वास्तविक पाहता पंधरा ते वीस दिवसापूर्वी होणारा हा मोर्चा आदरणीय नेते रामदासजी आठवले यांच्या आदेशाने काढण्यात आला होता, परंतु आम्ही सत्तेत असल्यामुळे आणि वारंवार त्यांना सांगितल्यामुळे तरी आम्हाला कुठल्या प्रकारची प्रतिक्रिया आदरणीय मुख्यमंत्री देत नाही, साधी भेट देत नाहीये, याचा निषेध आम्ही करतो.
दहा वर्ष किती मोठा आर्थिक एकदा माहिती व्हावी. शिक्षण
पीपल एज्युकेशन सोसायटीचा जो निधी, जो बत्तीस करोडचा निधी आहे, तो निधी त्वरित वर्ग झाला पाहिजे, ही एक मागणी आहे. या ठिकाणी कास्ट व्हॅलिडिटी, आज ज्या विद्यार्थी विद्यार्थ्यांचं जे भवितव्य आहे ते कास्ट व्हॅलिडिटीमध्ये अडकले जातं, यामध्ये स्कॉलरशिप लवकर मिळत नाहीये. या स्कॉलरशिपसाठी पण आजच्या या ठिकाणी आम्ही या सरकारचा जाहीर निषेध करतो. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? या ठिकाणी अश्विन वाघ असतील, प्रशांत मोरे असतील, धर्मराज ब्राह्मणे असतील आणि चंद्रशेखर कांबळे हे रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी संघटनेचे आमच्या महाराष्ट्राचे नेते आहेत, ते येणार आहेत थोड्याच वेळात. ही मुलं, या मुलांची जे मागण्या आहेत ते मागण्या आपल्या या प्रसार माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोचवा, त्यांचे डोळे उघडा. आपण नेहमी बघतो डोळे उघडा पहा नीट, परंतु या ठिकाणी हे अंध सरकार या ठिकाणी बसलंय. मी प्रशांत मोरे आणि आलेल्या विद्यार्थ्यांचं वास्तविक पाहता दोनशे ते तीनशे लोक कॉलेजजवळ उभे होते, परंतु पोलिसांनी आम्हाला रिक्वेस्ट केली की आपण सांगितल्याप्रमाणे आझाद मैदान या ठिकाणी यावं, त्यांच्या विनंतीला मान देऊन आपण या ठिकाणी आलेलो आहे. नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र.